नवमतदारांमध्ये मतदानविषयक जनजागृती करण्यासाठी आणि त्यांना मतदानाचं महत्त्व पटवून देण्यासाठी देशभरात माझं पहिलं मत देशासाठी हे राष्ट्रव्यापी अभियान चालवलं जात आहे. वाशीममध्येही काल हे अभियान राबवण्यात आलं. लोकांनी मतदान केलं तरच लोकशाही सक्षम होईल, असं इथल्या ज्येष्ठ आणि अनुभवी मतदारांनी म्हटलं असून मतदान करायचं आवाहन त्यांनी सगळ्यांनाच केलं आहे. मतदानाच्या दिवशी शासकीय सुट्टी गृहीत धरून मतदान करण्याचं टाळून बाहेर फिरायला जाऊ नये, असा महत्त्वाचा सल्ला या अनुभवी मतदारांनी लोकांना दिला.
माझा पहिला मत देशासाठी, देशाचा हितासाठी आणि माझा वोट हा महत्त्वपूर्ण आहे. मी आजपर्यंत एकही मतदान सोडलेलं नाही. जितके मत मी केलेले आहे त्या मतातून मला काही ना काही फायदा झाला आहे आणि माझी सगळं देशवासियांना, सगळ्या युवा वर्गांना विनंती आहे की हा दिवस आपण सुट्टी म्हणून साजरा न करता आपला वोट, आपला किमती वोट देश हितासाठी, देश कार्यासाठी आणि देश प्रगतीवर जाईल याच्यासाठी आपल्याला द्यायचा आहे.
आपलं एक मतदान या देशाचा पूर्ण चेहरा बदलू शकतो. आपण यूथ आहोत, एक चांगली लोकशाही आणि या लोकशाहीमध्ये आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. या मतदानामुळे आपण एक चांगली जी आहे सरकार निवडू शकतो आणि ही येणारी सरकार आपल्याला विकासाच्या मार्गाकडे नेऊ शकते. म्हणून मी माझं वोट दिलंच पाहिजे. मी प्रत्येक माझ्या येणाऱ्या लोकसभेसाठी किंवा मागच्या प्रत्येक लोकसभेमध्ये मतदान केलेलं आहे. तर माझं सगळ्या युवकांना व युवतींना आव्हान आहे की त्यांनी भरभरून मतदान करावं आणि एका मजबूत भारताकडे आपलं पाऊल टाकावं.